तू विचारलं का?
श्रीराम मॉल नवीन झाला आहे मंगळवेढ्यामध्ये, तुम्ही पण विजिट करा.
नाही, तू विचार. तोंड दिले विचार. हां,
सगळं होलसेलमध्ये मिळणार सामान.
काय घ्यायचंय बघा, बघा लवकर काय घ्यायचंय. हे बघा लिस्ट धरा, बघा
मला दिसत नाही ना.
दिसतं सगळं, सगळं दिसतं. पैशाचं मोजताना कसं दिसतंय? हा, हेच बरं दिसत नाही. मग आमची भांडणं चालू असतात. तुमच्यात असतात का अशी भांडणं? मग बारकेच आहे, कुठं मोठे.
ए, हे घेतलं
आता तर एका पुरीचं लग्न झालंय. हा, नमक घेतले ना?
नमक, नमक शेंगदा नमक.
हा, कसा वाटतं दीदी तुमचा मॉलचा अनुभव कसा वाटला सांगा बरं मला थोडासा. छान आहे ना? पळून जाऊ नका, सांगा. आम्ही यूट्यूबर आहेत. होय, सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला. भांडू नका नवऱ्याशी, प्रेमाने राहावा, प्रेमाने.
हे काय लिहिलं मम्मी?
काय
क्रीम काय?
क्रीम म्हणजे ती आता घेतलेली मी क्रीम. एक काम धड जमत नाही नवऱ्याला खरंच. अयो मला शिवी दिली गोय. निघले काय घेतोय ती? दिगन तुला मॉल कसा वाटला सांग बरं मला, दोन शब्दात सांग.
चांगला वाटलं. दोन शब्द झाली.
हा सांग अहो दिगल्याला मला तुला मॉल कसा वाटला दोन शब्दात सांग, मग ते चांगला वाटला म्हण, झालं दोन शब्द म्हण.
मग ते अक्रोड घेतले
अक्रोड
पहिल्यांदा.
पहिल्यांदा कशाला बाबा.
हे तिकडे आणणार का? ते काय तुला खायचं घे ना.
Brut brut brut.
हां, बिलिंग लागेल.
मला पट्टी भेटली.
नसेल तर
काय भाजी?
हे बघा, डेकोरेशनसाठी जर कोणाला साहित्य घरामध्ये ठेवण्यासाठी पाहिजे असेल तर खूप छान आहे बघा. पॉटवरती वगैरे हॉलमध्ये किंवा शोपीसमध्ये ठेवू शकता आपण. मस्त मस्त आहे. मला तर खूप आवडलं. तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट करा.
हे नाही
छान छान डेकोरेट आहे. हे बघा, कुणाला फुलांचे खूप आवड असते पण त्यांना झाडं लावणं होत नाही, तर असे जरी शोपीसमध्ये ठेवले तर ओरिजिनल असल्यासारखे वाटतात.
बरं नाही तुला कसं पागल आहे का तू?
मस्त आहे सर्व डेकोरेशन.
ठीक नाही झाल्याशिवाय नाही.
प्लीज चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, सपोर्ट करा आणि नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
खरं नाही.
कसा वाटला मॉल नक्की कमेंट करा. मस्त बघा, दिवाळीमध्ये तर ऑफर होत्या इथं सुरू, आताही आहेत. कशावर कशावर ऑफर चालू असतात त्यांच्या.
नाही बस. ते नाही चांगलं बदाम नाही.
किती सुंदर आहेत बघा.